तर फायनली आपली सैराटची आणि सुलतानची गाडी कालच जमली होती व्हॉट्सअपवर. चला आता जातो निघतो, जायची तयारी झालेली आहे सर्व सर्व. तर फायनली आता तेवढंच आम्ही पोहोचलोय, बैल तिकडे पोहोचले, त्या रस्ता विस्ता दाखवला वाटतं बैलांना. तर गोट्या आता आपली गाडी झाल्या दोन्ही पण, तर कसं वाटतं आता? आपला तुषार माली आपली घरची गाडी एक झाली आणि वापस एक पैरा होता आपला. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं राज ब्लॉग यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आपल्या कोणगाव भिवंडीला शर्ती. तर आम्ही लोक चाललोय आता, आपल्याला नाही तर सैराटला, भैरवला आणि नाचाला तिघा बैला भरायला घेतलेत आता टेम्पोमध्ये. चला आता बघा इथं बैल बिल रंगवायला घेतलाय मस्त सैराटला, त्याची शर्यत जमलेली आज व्हॉट्सअपलाच. तर सैराटला रंगवायला घेतलंय.
कोणलाच तो पिपलास रोडला आतमध्ये भेटी जवळ तो.
तर आता फायनली झालेली आहे तयारी आपली सर्व, आता निघतोय आम्ही. झाला बघू शकता पट्ट्या कसा सजवलेला, तुम्हाला आता प्रॉपर दाखवतो एकदम. बघा पट्ट्या बघा आता आज किती खतरनाक दिसतोय, एकदम एकदम मस्त दिसतोय सैराट. बरोबर बघू शकता त्याचं नाव बिव पण किती मस्त टाकलेलं आहे इथं. बघा इथं नाव टाकलेलं आहे त्याचं सैराट बघा.
नाही, पाणी नाही पितला, पाणी ठेवलं.
चला आता जातो निघतो, जायची तयारी झालेली आहे सर्व सर्वांची. आता निघालेत त्या लोक, काही बैल आणायला लावलंय तिकडून, भेटतो तुम्हाला. आमचा जुना माणूस मालिश आहेत, कुठं काय पीस तू?
मालिशेट गायब नाही सदर, मालिशेट रेस्टवर आहे. आज येणार आहे सरतीना मालिशेट.
हिंदकेसरी ड्रायव्हरला घेऊन काय?
इंदकेसरी ड्रायव्हरनं मी येणार आहे दोघं जण.
आमचा एक ड्रायव्हर आहे हिंदकेसरी, त्याला घेऊन येणार.
आता गोट्या दादा मी आता नंतर मागून जाणार आहे.
बाकी काय बोलशील, एवढा दिवस येत का नव्हता शर्तींना तू?
सदर घरी खूप कामं आहेत. आता घरी पण मी एक गिरगाय घेतलेली आहे, तर त्या गिरगायचं थोडंसं लक्ष द्यायला लागतंय.
हा
ताजी गाय वेललेली आहे. परत आता आमच्या घरच्या सगळ्या गाया वेललेल्या आहेत. आता अजून आम्ही ते गायांच्या तयारीमध्ये आहे. तर बैलांच्या नादाबरोबर आम्ही गाया पण जोपासणार आहे.
दोन समोरच बांधलेत काय?
मग आता आमच्या या खिलार गाया दोन समोर बांधलेल्या आहेत, या आमच्या ब्रिडिंगच्या गाया आहेत आणि बाकी दुधाच्या गिर गाया आहेत आमच्याकडे.
तर फायनली आता आम्ही लोक इथून निघालो शर्तींना जायला. गाडी गेली आपली पुढं. प्रशांत आहे माझ्या जोडीला. काय बोलतो प्रशांत? चल माली ये लवकर, चल लवकर ये. हा चला दादा निघाले पद्धतशीर.
काय बोलतो भाऊ?
दादा हा आपला प्रशांत दादा आहे जोडीला, दोघं जण मस्त बाईकवरच निघालो.
हा.
बोललो जाऊ दे आज गाडीवर नाही जायचं, आज बाईकवर जाऊ. बाईकवर जाऊन त्यांच्या अगोदर पोचायचं आपल्याला. चला आता let's go, भेटतो तुम्हाला डायरेक्ट तिकडे शर्तीनं जाऊन आट्यामध्येच डायरेक्ट. तर फायनली आता तेवढंच आम्ही पोचलोय, बैल तिकडे पोचले, त्या रस्ता विस्ता दाखवला वाटतं बैलांना. आम्ही लोक आलो आता, थोडं काम होतं त्याच्यामुळे थांबलेलो. नाही चाल ना बैलांपाशी जाऊ दे ना गाडी डायरेक्ट. प्रशांत आणि मी आहे जोडीला, आता बघू बैल कुठं बांधलं त्यांना बघावं लागेल. मैदानात तर पोहोचलो आम्ही फायनली. आता इथं कोनगावच्या अड्ड्यात पोहोचले. निखिलदा पहिले झालता, बराच टाइम झाला निखिल झाल्यावर आम्ही आता आलोय बैल घेऊन. अरे काय करणार, ट्रॅफिक पक्के लागलेले तिथं, त्याच्यामुळे बैलांना आता आणलेला.
गाडा मालक आपण देखील काळजी घ्या. टोकन नंबर बघा आहे की नाहीये.
हे त्याचे तर फायनली आपली सैराटची आणि सुलतानची गाडी कालच जमली होती व्हॉट्सअपवरती. आता ती गाडी आम्ही घेतली काढायला, पाणी वगैरे करायला चालू आहे. तिथं बांधलेलं आहे बैल पुढं थोडा, आणि आपला भैरव आणि नाचाला पाठीमागं बांधला होता, ते पण दाखवतो तुम्हाला. पहिले बोललो ती गाडी काढून घेऊ. बघा आपला साहिल भाई, सन्या भाई दोघं जण आहेत. शकता इथं सैराट आणि इथं सुलतान यांची गाडी जमलेली आहे. आता थोड्याच वेळात जाऊ खाली, पाणी वगैरे करायला घेतलेलं आहे दोघांना. चला आता झाला पाणी बिणी करून काढतो बैला, भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता खालतीच.
चल सैराट चल. हात नका लावू, साडू हात नका लावू. चला सैराट. नाही त्याच्या आपण पाय यार का यार के चालता असं.
ये
सैराट
खाली चाललाय का?
नोंदणी करून घ्या. बघा, लक्ष असू द्या.
सहकार्य करा. शिवाय माता प्रसन्न अर्जुन अविनाश पाटील व मुकेश राजन पाटील बावला ग्रुप पिंपळनेर आपण स्टेजला दाऊद बैलाचे मारा. आणि समीरभाई भोकरी पडदा यांचा डमरू बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आले, त्यांच्याकडनं 500 रुपये आलेले, यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. समीरभाईच्या डमरूला बाजी मारली मैदानाच्या आतमध्ये आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे.
हो ना, पण किती बैल.
आणि बघा आमच्या बिंजोरला सोडद्या.
लागली लागली. तर फायनली आपली नेहमी सारखं सैराट आणि सुलतान ही गाडी आपली झालेली आहे आता पद्धतशीर मध्ये, ते पण एकदम अंतरात झाली आहे डायरेक्ट. चला आता बैलांपाशी भेटतो तुम्हाला जाऊन. बघू शकता समोर आहे आपले सैराट आणि सुलतानची गाडी, एकदम न हारणारी, न कधीच हारणारी गाडी सैराट आणि सुलतान. कधी ना हरणारी गाडी सैराट आणि सुलतान. वाटतंय आता आपली गाडी झाली तर कसं वाटतंय आता?
जाम भारी वाटतंय.
गाडी कशी पळाली बघितली की नाही?
गाडी एक नंबर पाहिली. आज सैराटनी नादच केला, चांगल्या प्रकारे गाडी पळाली.
आपण गुलाल टाकत गेला.
मस्त आता गाडी पळाली आपली सैराटची आणि सुलतानची, एवढ्यातच गाडी झाली. आम्ही लोक आलो आता दुसरी गाडी पण जमायची आपल्याला भैरवची आणि नाच्याची. तर आपली आता दुसरी पण शर्यत गेली खालती पळायला. प्रशांत आम्ही इथं जरा नाश्ता वाश्ता करायला आलतो. चला आता बघू दुसरी. नाही ती नाहीये.
तर आपली भैरवची आणि नाच्याची पण गाडी एकदम पद्धतशीर झाली ते पण एकदम अंतरण झाली गाडी. पब्लिक आपली हाय पाठी पब्लिक झाली गाडी एक नंबर फुल अंतरात, एकदम अंतरात गाडी झाली बोलायला गेलं.
झाली एक नंबर.
भैरव आणि नाचा मस्त पळाले आज. आता माले व्हायची बाईट घेऊ आपण थोड्या वेळात. बघू शकता आपला घरचा साथ नाचा आणि भैरव ही पण गाडी पद्धतशीर झालेली आहे एकदम फुल गोलाला. तर दोन्ही पण गाड्या सैराट आणि सुलतानची पण झाली ना. आता वापस भैरव आणि नाच्याची पण गाडी झाली. तर जॅक काय बोलतो गाडी झाल्याबद्दल?
मस्त गाडी झाली.
एकदम पद्धतशीर अंतरान ते पण बघू शकता आपली भैरवच्या आणि नाच्याची गाडी झाली एकदम पद्धतशीर मध्ये.
पद्धत.
बघू शकता नाचा. चल गोट्या, आता आपली गाडी झाल्या दोन्ही पण, तर कसं वाटतंय आता?
आज दोन गुलाल झाले आपलं, त्या आनंद वाटतो. एक गाडीला जोड होता आपला, कोनगावची गाडी होती आणि एक भिवंडीची होती. दोन्ही गाड्यांचा विजय झाला. चांगल्या प्रकारे गाडी पळाल्या.
मग बाकी आपला पैरा कुठला कुठला होता?
आज एक घरची गाडी पळाली भैरव आणि नाचा, आणि सैराटला पायरा होता पिशाचा.
पिशाचा सुलतान.
तर तुषार, आपली घरची गाडी झाली एक आणि एकाला पैरा होता, तर काय सांगशील कसा नियोजन झाला वगैरे वगैरे?
आता ही आपली पहिली पहिल्याच गाडी पळाली. पहिल्यात पहिली गाडी पळाली सुलतान बरोबर, पिशाचा सुलतान आणि सैराट महाराजा. ही एक नंबर गाडी पळाली. पहिले व्हॉट्सअपवर जमलेली बिंजोडची गाडी होती आणि दुसरी गाडी जमलेली ती घरची गाडी पळवली, भैरव आणि नाच्याची गाडी. दोन्ही गाड्या आज आमच्या गुलालात आहेत.
मग बाकी आपला काय बोलतं त्याला जोड कोण कोण होता?
जोड होते, पहिल्या गाडीला जोड होते भिवंडीवाले जोड होते, आणि दुसऱ्या गाडीला कोनगाववाले जोड होते.
एकदम मजेशीर गाडी झाली नाही का?
गाड्या दोन्ही पण मैत्रीपूर्वक झाल्या नाही, एक नंबर गाड्या झाल्या दोन्ही पण.
काम 50 झाला.
फायनली आपल्या दुसरी पण गाडी झाली. आम्ही निघालो आता घरी जायला. मस्त पद्धतशीर काम झालेलं दोन्ही गाड्यांचा. आता जातो घरी आणि भेटतो. तो प्रशांतला पण जोडला. आम्ही बाईकवर आलो, बाईकवर चाललो नाही का प्रशांतला?
काम 25, काम 25 भी बोला, 50 भी दिया.
25 नाही 50, 50 काम झाला, 50 दोन शर्ती मारल्या पद्धतशीर. तर फायनली घरी आलतो, जरा फ्रेश फ्रेश व्हायला गेलतो. बैला बघू शकता इथं बांधलेले आपले. तर ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.